ज्या मित्राने मला ही हकीकत सांगितली त्याचा स्वभाव जरा विचित्र आहे. त्याला उघड उघड थापाड्या नाही म्हणता यायचं, कारण तो जे काही सांगतो त्यात सत्याचा थोडाफार तरी अंश असतोच. पण त्यातल्या एखाद्या प्रसंगाला किंवा घटनेला तो अशी काही कलाटणी देतो की हकीकतीचा सर्व नूरच बदलून जातो. चित्रांच्या गॅलरीत मध्येच एखादं चित्र उलटं टांगावं आणि नजरेचा तोल जावा तसं होतं. मनाला असा हिसका बसतो की ऐकणारा मागची वाक्य पुन्हा पुन्हा आठवायला लागतो. त्यात कुठे काही खोच आहे का शोधायला लागतो. हा गोंधळ शेवटपर्यंत कायम राहतो आणि सर्व सांगून झाल्यावरही ऐकलेलं ते धड खरंही मांडता येत नाही आणि धड उडवूनही लावता येत नाही. आणि ऐकण्याचं कुतूहल मनात असतं ते काही पुरं होत नाही. अर्धवट सांगितल्याबद्दल त्याचा राग येतो, पण हा निर्विकार गृहस्थ निघून गेलेला असतो. त्याने वर्णन करताना सर्व माहिती तपशीलवार सांगितली आहे, पण मी त्यातली काही गाळणार आहे. मित्राचं नाव नाही सांगणार. तसंच हा प्रसंग कोणत्या थिएटरमध्ये घडला, वेळ केव्हाची होती, सीट कोणती होती हेही नाही सांगणार. न सांगण्याचं कारण उघड आहे. तर माझा मित्र म्हणाला, तुला माहीत आहे की मी सिनेमाचा शौकीन नाही. खरं म्हणजे मला सिनेमाचे अजिबात आकर्षण नाही. सहा सात महिन्यात एकही सिनेमा पाहिला नाही तरी आयुष्यात आपण काहीतरी मोठं गमावतो आहोत असं मला कधी वाटलं नाही. केवळ हिंदी चित्रपटाबद्दलच माझं हे मत आहे असं मला कधी वाटलं नाही. एकूणच सर्व पिक्चर्सबद्दल आहे. त्या संध्याकाळी माझे एक नातेवाईक संध्याकाळच्या सहाच्या गाडीने येणार होते. ती गाडी कधीच वेळेवर येत नाही. फडक्यांच्या भाषेत बोलायचं म्हटलं तर ती नियमितपणे अनियमित असते. पण तरी संध्याकाळी केव्हा तरी ती येणारच म्हणून मी संध्याकाळ मोकळी ठेवली होती. आणि ऐनवेळी मला समजलं की गाडी चार तास लेट आहे. चार तास. तेव्हा मग अगदी नाईलाज म्हणून वेळ घालवण्याकरता सिनेमाला गेलो. कोणता सिनेमा? अरे नावात काय आहे? हिंदी सिनेमा म्हटला की सगळे इथून तिथून सारखेच. काय होत आहे हे पाहत राहावं, का होत आहे याचा शहाण्याने शोध घेऊ नये. पहिली पंधरा वीस मिनिटं मी अगदी लक्ष देऊन पाहत होतो. एका आलिशान बंगल्यात दोघं कुणीतरी बहुतेक बापलेक राहत होते. त्यांच्यात कडाक्याचं भांडण झालं. त्यांच्या भांडणाला कारण काय ते नाही मला उमगलं.
वास्तविक बंगला इतका मोठा होता की दोघं एकमेकांच्या दृष्टीस न पडता जन्मभर त्यात राहू शकले असते. हा भांडखोर तरुण इथून येतो आणि एका बाईशी भांडण उकरून काढतो. तिथे चांगली दहा वीस मिनिटं तोंडातोंडी होते. मग काय झालं हे नीटसं कळलं नाही. ती बाई बंगल्याच्या गच्चीवर गाता गाता रडत होती किंवा रडता रडता गात होती आणि आपला हा भांडखोर गृहस्थ फाटक्या कापडात दाढी केस वाढवून बागेत किंवा जंगलातही असेल एका झाडाखाली बसला होता. मी काही वेळ डोळे मिटून घेतले. बहुतेक मला डुलकीच लागली असावी. बंदुकीच्या आवाजाने मला जाग आली आणि मी दचकून डोळे उघडले. एकदम पहिल्या सीनमधला म्हातारा हातात बंदूक घेऊन उभा होता. त्या तिघांपैकी त्याने कोणाला मारलं होतं याचा मी अंदाज घेत होतो. तोच एक उशिरा आलेला कोणीतरी माझ्या गुडघ्याला पाय घासत अंगावरून गेला आणि शेजारीच बसला. मी परत समोर पाहतो तर मघाचे चौघेही गायब झाले होते आणि बागेत दोन मुलं बोलत होती. पडद्यावरचं युद्ध पुढच्या पिढीत गेलंय का मागचा इतिहास दाखवला जातोय याचा काही उलगडा होईना. आणि भरीस भर म्हणून की काय, शेजारी नव्याने आलेल्या त्या गृहस्थाने माझ्या कानात विचारले, आत्तापर्यंतची स्टोरी काय आहे हो? तसं काही फारसं महत्वाचं झालेलं नाहीये, त्याला उडवून लावण्याच्या इराद्याने मी म्हणालो. पण तो भलताच चिवट निघाला. माझ्याकडे आणखी सरकून कानापाशी तो कुजबुजला, काय काय झाले ते तरी सांगा. आधी मला कुजबुजलेलं आवडत नाही. त्यातल्या त्यात असं अंधारात कुजबुजणं तर मुळीच आवडत नाही. समोरच्या सिनेमालाच स्टोरी नव्हती तर त्याला काय सांगणार कपाळ. हे पहा, ही जी दोन मुलं समोर दिसतायत ना, ती मोठी झाल्यावर त्यांच्यापैकी कोणाचा तरी एकाचा बाप त्यांच्यातल्या एकाला मारणार आहे, किंवा ही मोठी झाल्यावर यांच्यातलंच कोणीतरी दुसऱ्याच्या किंवा स्वतःच्या मुलाला मारणार आहे. त्या मुलाच्या आईशी त्याच्या बापाचं लग्न लागले आहे की नाही हे मला अजून कळलेलं नाही. आपण दोघेही थांबू आणि काय होतं ते पाहूया. त्याला बहुतेक माझ्या विनोदाच्या कल्पना पसंत नसाव्यात. तो रागावलेला दिसला. तो माझ्यापासून दूर सरकला होता, पण त्याच्या रागाच्या अदृश्य झळा माझ्यापर्यंत पोचत होत्या. सिनेमाला आता कुठे सुरुवात झाली होती. अजून बरंच काही व्हायचं होतं असा माझा अंदाज होता. एवढा सर्व वेळ त्या गृहस्थाचा राग शोषण करीत बसायचं म्हणजे शिक्षाच. एव्हाना पडद्यावरची मुलं कुठेतरी गेली होती आणि ती बाई मघाची नव्हे दुसरीच दिवाणखान्यात गात होती. तिचा आवाज थांबला आणि ऑर्केस्ट्रा सुरू झाला. त्या गोंगाटाचा फायदा घेऊन मी चटदिशी उठलो आणि मागच्या बाजूच्या खुर्चीत जाऊन बसलो.
अंधार होता आणि घाई होती म्हणून मी त्या खुर्चीत बसलो. इतर वेळी कधीही बसलो नसतो. का रे? ऐक ना पुढे. मी जी नवी ओळ निवडली होती बसायला ती जवळजवळ रिकामी होती. माझ्याजवळची एक जागा सोडून पलीकडच्या खुर्चीत कोणीतरी बसलं होतं. मी नीट बसलो. समोर पाहिलं, त्या बाईचं गाणं अजून चाललंच होतं. पुन्हा एकदा शेजारच्या माणसाकडे ओझरतं पाहिलं. तो खुर्चीत अगदी मागे टेकून बसला होता. मोठ्या एकाग्रतेनं समोरचा देखावा पाहत होता. त्याच्याकडून मला कसलाही त्रास होण्याची धास्ती नव्हती. तेव्हा मी आरामात बसून समोर पाहत राहिलो. आतापर्यंतच्या रहस्यमय घडामोडींचा अन्वयार्थ लावण्याचंही काही कमी मनोरंजक नव्हतं. बाईचं गाणं संपलं, त्या दिवाणखान्यातून बाहेर आल्या. इतरही बरीच माणसं तिथे वावरत होती, पण अजूनपर्यंत त्यातला एकही पाहिलेला नव्हता. मनात विचार आला, मीच जर आता या शेजारच्या इस्माला विचारलं की काय हो, स्टोरी कुठपर्यंत आली आहे, ह्या विचारांचं मला जरा हसूच आलं. मी त्या इस्माकडे पुन्हा पाहिलं. तो अजूनही तसाच बसला होता. इतकी तन्मयता जरा विलक्षणच, किंवा तो झोपलेलाही असेल त्याचंही मला आश्चर्य वाटलं नसतं. तेव्हा नजर पुन्हा एकदा समोरच्या रहस्याकडे, पण आता संपूर्ण लक्ष समोर लागेना. मला जरा गारगार वाटायला लागलं होतं. वर पाहिलं, पंखा तर जवळपास कुठेच नव्हता आणि गारपणाबद्दल तर शंकाच नव्हती. शरीरावर एक बारीकसा काटाही आला. आणखी काहीतरी होतं तिथे, कसला तरी अगदी ओझरता वास, पण सुवास मात्र नाही. हा, छे, दुर्गंधीच जवळजवळ. काहीतरी कुबट, कुजलेलं, जवळ काहीतरी असं असावं असला वास. मुळात सिनेमाकडे माझं लक्षच नव्हतं. जे काय होतं ते आता पार उडालं. ही गार हवा आणि हा घाणेरडा वास आता तो चांगला जोमाने यायला लागला होता. हा येतोय तरी कुठून? खुर्चीखालीच एखादा मेलेला उंदीर वगैरे पडलाय की काय ते मी पाहिलं. तसं काही असणार नाही याची मला आधीपासूनच खात्री होती. शेजारचा गृहस्थ अजूनही तसाच निश्चल बसला होता. त्याला यापैकी काहीच जाणवत नव्हतं का? आता मी त्याच्याकडे जरा निरखून पाहिलं. मघाच्या त्याच्या पोजमध्ये यत्किंचितही बदल झाला नव्हता. झोपलेला माणूसही इतका निश्चल कधीच राहत नाही आणि त्याची पोजही काही मोठी आरामाची वाटत नव्हती. असं शरीराचं मुटकुळं करून, खांदे आत घेऊन, मान वाकवून कोणी झोपी जाईल?
त्या माणसाची ती चमत्कारिक पोज, ती गार हवा, ती दुर्गंधी, सगळंच मोठं चमत्कारिक वाटायला लागलं. खरं म्हणजे मी शहाणपणा करून तिथून हलायला हवं होतं. निदान होतो तिथे तरी बसून राहायला हवं होतं. पण आम्हाला सर्व समजून घ्यायची मोठी जिज्ञासा ना, तेव्हा नको तिथे आम्ही आमचं तोंड खुपसणारच. काहीतरी चूक आहे, नेहमीसारखं नाहीये, हे ध्यानात आलं. त्या जागी बसणं अगदी अशक्य होतं. मनात विचार असा होता की शेजारच्या माणसाला जाऊन विचारावं की तुम्हाला यातलं काही जाणवतंय का, आणि तोही हो म्हणाला तर मॅनेजरकडे जाऊन तक्रार करावी. तेव्हा मी अलगद शेजारच्या सीटवर जाऊन सरकलो. गारवा आणि दुर्गंध कमी झाला तर नाहीच, उलट वाढला मात्र होता. मग या गृहस्थाला या साऱ्यात झोप तरी कशी येते? मी अलगद त्याचा खांदा हलवला. खांदा जरासा हलला, पण इतर हालचाल अजिबात झाली नाही. एक दोन मिनिटात मी तिथून हललो नाही तर ओकारीच येईल असं वाटायला लागलं होतं. त्याचा खांदा आणखी जोराने हलवला. त्याचं सर्व शरीर गदागदा हललं, पण तो मात्र तसाच बसून राहिला. आता मनात एक वेगळीच शंका आली. माझ्या आधीपासूनच बराच वेळ हा गृहस्थ इथे बसून होता. आसपासच्या घाणेरड्या वासाने बेशुद्ध तर झाला नसेल? आणि त्याला त्या दुर्गंधीत तसाच सोडून गेलो तर एखाद वेळी मरण सुद्धा पावायचा. मी त्याला आणखी जोराने हलवलं. एवढंच नाही तर त्याच्या मानेखाली हात घालून त्याचा चेहरा वर केला. प्रत्यक्ष त्याच्या शरीराला हात लावताच शरीर हाताला बर्फासारखं गार लागलं. मनातली धास्ती आणखीनच वाढली. आणि मग त्याच्या चेहऱ्याकडे माझं लक्ष गेलं आणि तुला सांगतो, त्या क्षणी मात्र मी घाबरलो. प्रमाश तसा अर्धवटच होता, पण तरीही चेहऱ्याचा मळकट पांढरा रंग, गरकन फिरून दिसेनाशी झालेली बुबुळे, पांढरे फटक डोळे, सगळं काही एका क्षणात दिसलं. माझा हात थरथर कापायला लागला. हा काहीतरी भयंकर प्रकार झाला होता. मला तिथे क्षणभरही थांबवेना. मी मानेखालचा हात काढून घेतला की लागलीच मान पूर्वीसारखी खाली गेली. नाकाला रुमाल लावून मी मागे सरलो आणि घाईघाईने कसा तरी बाहेर आलो. बाहेरची हवा एकदम झोंबलीच. मग माझ्या लक्षात आलं की आपलं शरीरही घामाने ओलचिंब झालंय. घाम पुसता पुसता मी स्वतःशी जरा विचार केला. डोअर कीपरलाच आत पाहायला सांगावं की मॅनेजरला भेटावं, हा प्रश्न होता. शेवटी मी मॅनेजरांच्या ऑफिसात गेलो. हिशेब वगैरे तपासण्याचं काम नुकतंच संपलेलं दिसत होतं. मला आत आलेला पाहून ते जरा हसूनच म्हणाले, येस, काय म्हणता, काय काम होतं आपलं?
मी त्यांच्यासमोर खुर्चीवर बसलो. आतून मला सारखं वाटत होतं की प्रत्येक क्षण महत्वाचा आहे, मदत ताबडतोब व्हायला हवी, पण तोंडातून योग्य शब्दच येईना. खरं म्हणजे असले प्रसंग वर्णन करायचीही सवय लागते. शेवटी मी कसं तरी त्यांना सगळं काही सांगितलं. माझं बोलणं संपलं तरी ते काही जागचे हलले नाहीत. मला वाटलं होतं की ताबडतोब एखाद्या डॉक्टरला फोन करतील, स्वतः माझ्याबरोबर आत येतील, त्या माणसाला काय झालंय पाहतील, पण तसं काहीच नाही. हे पहा मिस्टर, काय नाव म्हणालात? त्यांनी शेवटी विचारलं. मी मी माझं नाव सांगितलं. मिस्टर, हा थिएटरचा प्लॅन पहा. तुम्ही कोणत्या ओळीत बसला होता ते सांगू शकाल का? मला त्याचं नवलच वाटत होतं. थिएटरमध्ये कुणीतरी मृत्यूपंथाला लागलंय आणि हा गृहस्थ ओळ आणि सीट विचारत होता. पण शेवटी मी काय करू शकणार होतो? मी त्यांना माझी सीट दाखवली. स्वतःशी मान हलवीत ते म्हणाले, हम्म, मला वाटलंच होतं. हे पहा, मी जरा रागानेच म्हणालो. थांबा हो जरा. ते टेबलाखालच्या ड्रॉवरमध्ये काहीतरी शोधत होते. बऱ्याच हुडकाहुडकीनंतर त्यांनी थिएटरच्या प्लॅन्सचं एक मोठं भेंडोळं बाहेर काढलं आणि टेबलावर पसरलं. जरा पुढं सरका आणि पहा. प्रत्येक प्लॅनवर ते नेमक्या त्या ओळीवर बोट ठेवत होते आणि त्या ओळीतल्या आठही सीट्स प्रत्येक प्लॅनमध्ये लाल फुल्यांनी खोडलेल्या होत्या. बाकीचं सगळं बुकिंग फुल असो किंवा नसो, या आठ सीट मात्र प्रत्येक खेळाला रिझर्व्ह दाखवल्या होत्या. पाहिलं ना? प्लॅन गुंडाळून ठेवत ते म्हणाले, आम्ही शक्य तेवढी काळजी घेतो. तुम्हाला एक जरा वाईट अनुभव आला खरा, पण त्याचा दोष तुमच्याकडेच आहे. जर आपली जागा बदलली नसती तर हे काहीही झालं नसतं. दर शोला आम्ही ह्या आठही सीट्स कोणाला देत नाही, केवढाही रश असला तरी. माझंच डोकं आता चक्रावल्यासारखं झालं होतं. कशाचाच अर्थ लागत नव्हता. मला जरा समजावून सांगता का? मी शेवटी म्हणालो. गेली दोन तीन वर्ष हा प्रकार चाललाय. रोजच होतो असंही नाही, पण केव्हा होईल ते सांगता येत नाही. आधी एक दोनदा खूप गोंधळ झाला, तेव्हापासून आम्ही त्या सर्व खुर्च्या रिकाम्याच ठेवतो. पण यावर काही इलाज? आमच्या हाती होते ते सर्व केले. खुर्च्या बदलल्या, आतली मांडणी बदलली, पण कशाचाच उपयोग होत नाही. पण एखाद्याला असं काही अचानक दिसलं तर? त्यात आमची चूक आहे का? त्यांची नजर अर्थपूर्ण होती. मी त्यांच्या नजरेला नजर देण्याचं टाळलं. पण हे होतंय कशामुळे? याला काही कारण?
दुर्घटनांना काही कारण लागतं का? असं म्हणतात की पुरात सापडलेला कोणीतरी इथे अडकला होता, पण माझा त्याच्यावर विश्वास नाही. समोर दिसतंय तेवढं पुरे आहे, जास्त खोलात कशाला शिरता. तुम्ही तुम्ही ते पाहिलंय का? हो, दोन तीनदा. फारसं चांगलं दृश्य नाही, नाही का? दृश्य? मी त्याला हाताने गदागदा हलवत होतो. आता मात्र माझ्या अंगावर अगदी सरसरून काटा आला. मला वाटतं माझ्या चेहऱ्यावर मनातले भाव दिसले असले पाहिजेत. मॅनेजर साहेबांनी घंटी वाजवली आणि आत आलेल्या माणसाला दोन चहा आणायला सांगितले. अहो हे कशाला? पण त्यांनी मला बोलूच दिलं नाही. घ्या हो, तुम्ही खूपच अपसेट झालेले दिसता आणि शिवाय आणखी एक दाखवायचं तुम्हाला. त्यांनी मनगटावरच्या घड्याळाकडे पाहिलं आणि मनाशी काहीतरी हिशेब केला. आपण प्रत्यक्षात जाऊन पाहू. एव्हाना ते गेले असेल. पंधरा वीस मिनिटांपेक्षा जास्त वेळ कधी राहिलेलं नाही. चहा घेता घेता ते म्हणाले, बाकी तुमचा शो स्पॉईल झाला, हवं तर तुम्हाला उद्याच्या खेळाचं तिकीट देऊ का? हा सिनेमा परत? हो गॉड, नो नो. आणि खरं म्हणजे आज सिनेमापेक्षाही जास्त काहीतरी इंटरेस्टिंग पाहायला मिळालं. सिनेमा मी पंधरा दिवसात विसरून गेलो असतो, हे मात्र कधी विसरणार नाही. जरा वेळाने त्यांनी खरोखरच मला परत आत नेलं. ते जसे त्या ओळीकडे निघाले तशी माझी पावलं रेंगाळायला लागली. पण मला अस्वस्थ व्हायचं कारण नव्हतं. सर्व ओळ रिकामी होती. मघाची ती थंडी आणि तो दुर्गंध सारं काही गेलं होतं. बसा, एवढ्यातच इंटरव्हल होईल, ते म्हणाले. मी बसून समोर पाहिलं. अजून समोरची भांडणं संपली नव्हती. आता त्या दोन बाया भांडत होत्या. म्हाताऱ्याचा, दाढीवाल्यांचा किंवा त्या मुलांचा कोणाचाच पत्ता नव्हता. मी डोळे मिटून घेतले ते मध्यंतरीची घंटा झाल्यावरच उघडले. मॅनेजर बरोबर बाहेर आलो तो परत आत गेलोच नाही. सबंध सिनेमा पाहिला असता तरी त्यातलं काहीही समजलं नसतं. मी जेमतेम अर्धाही पाहिला नव्हता. अशी ही माझ्या मित्राची हकीकत. मनाला अर्धवट अवस्थेत तरंगत ठेवणारी, बरोबर ना? मी त्या टॉकीजला जायचं ठरवलं हे सांगायला नकोच. पुढच्या पिक्चरच्या रिझर्वेशनसाठी मी गेलो. बुकिंगला नुकतीच सुरुवात झाली होती, पण तरीही प्लॅनवरच्या मागच्या एका ओळीतल्या आठ लाल फुल्या माझ्याकडे टवकारून पाहत होत्या. तिथूनच जवळची जागा मी घेतली. पण त्या दिवशी असं काही झालं नाही. माझ्या मित्राच्या सांगण्यावरचा माझा विश्वास कमी कमी व्हायला लागला होता. तेवढ्यातच एका संध्याकाळी माझ्यापासून चार हातावर ती खाली मान घालून बसलेली आकृती मला दिसली. झोपी गेल्यासारखा दिसत होता खरा. सिनेमात असे कितीतरी लोक झोपा काढतात.
कदाचित असाच एखादा पाहून मित्राला त्या गोष्टीची कल्पना सुचली असेल. पण पुढे जाऊन पाहण्याचं धाडस काही माझ्याच्याने करवलं नाही. कुठलं थिएटर हे मी सांगत नाही, पण एखाद्या वेळी तुम्हालाही दिसण्याची शक्यता आहे. मन खंबीर असलं तर त्याला हलवून झोपेतून जागा करण्याचा प्रयत्न करा.